ठाणे मतदारसंघाचं मतदान या ठिकाणी होणार आहे ऐरोली आणि बेलापूर आपल्याकडे दोन ए सीज आहेत या ठिकाणी मतदान होणार आहे आणि त्याकरता नवी मुंबई पोलिसांची पूर्ण तयारी झालेली आहे जवळजवळ साडेतीन ते चार हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या बंदोबस्तासाठी डिप्लॉईड असतील आहेत संपूर्ण पूर्वतयारी म्हणून सुद्धा बऱ्याच बैठका झालेल्या आहेत आ, सहा कंपन्या आलेल्या आहेत आर्म बटालियन आर्म कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये केरलातूनही दोन कंपन्या आलेल्या आहेत कर्नाटकाच्या कर्नाटकाची एक कंपनी आली आहे आर पी आर पी एफची एक कंपनी आलेली आहे आणि दोन एस आर पी एफच्या आपल्या कंपन्या आहेत ह्या सर्व कंपन्यांच्या माध्यमातून आणि आपले जे रिझर्व्ह फोर्सेस आहेत रायट कंट्रोल पोलीस आहे यांच्या थ्रू आपण ऑलरेडी कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून वेगवेगळे वे जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत मिश्र वस्त्या आहेत राजकीय दृष्ट्या सेन्सिटिव्ह क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपलं पॅट्रोलिंग झालेलं आहे फूड पॅट्रोलिंग होऊन कॉन्फिडन्स लोकांमध्ये आ, एक सुरक्षेची ची भावना निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पॅट्रोलिंग आणि नाईट डॉमिनेशन सुद्धा झालेले आहेत नागरिकांना नवी मुंबई पोलिसांतर्फे एवढंच आव्हान राहील नवी मुंबई पोलीस पूर्णपणे सुसज्ज आहे संपूर्ण सुरक्षित वातावरणामध्ये निष्पक्ष आणि भयरहित आपण मतदानासाठी बाहेर पडावं आणि आपलं मतदानाचा हक्क बजवावं ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क